नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका Swapnil. तर आपण आज आलो आहोत जुन्नरच्या उत्तरेला असलेल्या लेण्याद्री पर्वतावर. इथे अष्टविनायकांपैकी एक लेण्याद्रीचा गिरिजात्मकाचं मंदिर आहे. मित्रांनो, लेणीदुर्ग प्रकारातील हे मंदिर, या मंदिराला पूर्ण 340 पायऱ्या आहेत. अष्टविनायकांपैकी चौथा मान असलेलं हा लेण्याद्रीचा गिरिजात्मक. जुन्नर शहरापासून अगदी 5 किलोमीटर अंतरावर, अवघा 12 मिनिटाचा प्रवास. मित्रांनो, मुंबईपासनं 172 किलोमीटर, पुण्यापासनं 101 किलोमीटर आणि नाशिकपासनं 133 किलोमीटर अंतरावर असलेलं हे लेण्याद्रीचं गिरिजात्मकाचं मंदिर. लेण्याद्री टेम्पल हे आता Archaeology survey of India यांच्या अंडर येतं, म्हणून आपल्याला 25 रुपये पर पर्सन फी द्यावी लागते. हा अष्टविनायक गिरिजात्मक नावानं ओळखला जातो. हा एक संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ डोंगरात जन्मलेला बाप्पा. अजून एक अर्थ होतो, गिरिजात्मक म्हणजे पार्वती पुत्र आणि पार्वती ही हिम्मत पर्वताची मुलगी. येथील गिरिजात्मकाचे मंदिर हे दक्षिणाभिमुख असून इतर अष्टविनायकांप्रमाणे या गिरिजात्मकाची मूर्ती सुद्धा स्वयंभू आहे. ही मूर्ती प्राकृतिक रूपानं तयार झालेली आहे. आत्ता आपण मंदिराच्या दिशेनं जाऊयात. तर समोर हे गणपती बाप्पाचं मंदिर. येथे आपल्याला असंख्य लेण्या दिसतात. आत्ता आपण या 6 नंबरच्या लेणीमध्ये जाऊन बघू. याला चैत्यगृह असे म्हणतात. या गुफेमध्ये पार्वती मातेनं घोर तपश्चर्या केली आणि यातूनच जन्म झाला या गिरिजात्मक अष्टविनायकाचा. येथे श्री गणेशाची मुखपूजा केली जात नाही, कारण पार्वती मातेनं या गुहेमध्ये घोर तपश्चर्या केली, त्याच्याच मागे ही गणेशाची बालमूर्ती कोरलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी गणेशाची पृष्ठभागाची पूजा केली जाते. तर मित्रांनो, आपण कधी येताय लेण्याद्री पर्वतावरील डोंगराच्या कपारीत कोरलेलं हे गणेशाचं मंदिर पाहायला, आणि हे मंदिर कसं वाटलं हेही कमेंट करून सांगा. लेण्याद्री पर्वतात बसलेली 52 फूट रुंद आणि 57 फूट लांब अशा या गुफेत असलेल्या बाप्पाचं दर्शन घेऊन व्हिडिओ आता समाप्त करूया. तर धन्यवाद मित्रांनो, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.